तुम्हीही राजीनामा देऊन बॅलेट पेपरवर निवडणूक लढवा, नवनीत राणा यांचे अमरावतीच्या खासदारांना आव्हान. महाविकास आघाडी आता EVMवर आक्षेप घेत आहे. असे असेल तर अमरावतीच्या खासदारांनी देखील राजीनामा द्यावा आणि आमदार रवी राणा हे देखील राजीनामा देतील, त्यानंतर होऊन जाऊ द्या एकदा बॅलेट पेपरवर निवडणूक, असं आव्हान माजी खासदार नवनीत राणा यांनी काँग्रेसचे खासदार बळवंत वानखेडे यांना केलं आहे. राज्यात झालेल्या विधानसभा निवडणुकीत महायुतीला स्पष्ट बहुमत मिळालं आहे आणि या निकालानंतर महाविकास आघाडीकडून EVM मशीनमध्ये घोटाळा झाल्याचं सांगत आक्षेप घेतला जात आहे. यावर माजी खासदार नवनीत राणा यांनी बळवंत वानखेडे यांच्यावर टीका करत खासदारकीचा राजीनामा देण्याचं आवाहन केलं आहे. नवनीत राणा म्हणाल्या की लोकसभेमध्ये जास्त जागा निवडून आल्या तेव्हा EVM बरोबर होती आणि लोकशाही जिवंत होती, पण आम्ही संविधानाला मानतो, त्यामुळे लोकसभा निवडणुकीनंतर आम्ही आक्षेप घेण्यासाठी बाहेर निघालो नाही. मात्र विधानसभेत पराभव झाल्याने महाविकास आघाडीकडून आता लोकशाही जिवंत नसल्याचं म्हटलं जात असून EVMमध्ये देखील आक्षेप घेतला जात आहे.
जे महाविकास आघाडीला EVM वर जे ऑब्जेक्शन आहे त्यांना माझं आव्हान आहे की अमरावती जिल्ह्याचे खासदारांनी राजीनामा द्यावा आणि तसंच रवी राणाजी आपले आमदारकीचाही राजीनामा देतील आणि तेही सुद्धा बॅलेटवर करावं. मला तर कमाल वाटते महाविकास आघाडीची. लोकसभामध्ये एवढे सीटा आल्यानंतर तेव्हा EVM हे बरोबर होता आणि लोकशाही जिवंत होती. आम्ही संविधानाला मानणारे लोक आहे आणि एकदा रिझल्ट आल्यानंतर, निकाल आल्यानंतर त्याच्यावर ऑब्जेक्शन घेण्यासाठी आम्ही कोणीही बाहेर निघालो नाही. एवढा जरी आहे तर अमरावती जिल्ह्याचे खासदारांनी राजीनामा द्यावा आणि आमचे बडनेरा मतदारसंघाचे आमदार रवीजी सुद्धा हे राजीनामा देतील आणि होऊन जावं एकदाच बॅलेटवर आपले मतदान.
Bureau report, SBN Marathi, Amravati.